ओम नम शिवाय यावर्षी एकवीस जुलै दोन हजार पंचवीसमध्ये पहिला श्रावण सोमवार आहे श्रावण महिना सुरू झाला की श्रावण सोमवार मंगळागौरी नागपंचमी अशा सर्व सणांची रेलचेल सुरू होते सणांचं महत्त्व पूजाविधीची माहिती तर आपल्याला मिळतेच परंतु या सणांच्या खास अशा कहाण्या देखील आहेत श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवमूर्तीचे अनोखे महत्त्व आहे यात ते आपण आता जाणून घेऊयात आठपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्या राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक नावर्ती होती आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करेल नावडतीला जेवायला उष्ट निसायला जाड भरड राहायला गुरांचं बेड दिलं गुरा, गुरा गुराख्यांचं काम दिलं पुढं श्रावण मास आला पहिल्या सोमवाराला ही राणी गेली नागकन्या देवकन्यांची भेट झाली त्यांना विचारलं बाईबाई बाई कुठं जाता महादेवाच्या देवळी जातो शिवामुठ वाहतो यानं काय होतं भ्रताराची भक्ती होते इच्छित कार्य जातं मुलं होतात नावडती माणसं आवडती होतात वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते मग त्यांनी हिला विचारलं तू कोणाची कोण मी राजाची सून तुमच्याबरोबर येते त्यांच्याबरोबर देवळात गेली नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या नावडती म्हणाली काय वसा वसावसता आम्ही शिवामुठीचा वसा वसतो त्या वशाला काय करावं मूठ चिमूट तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंधफूल घ्यावं दोन बेलांची पानं घ्यावी मनोभावे पूजा करावी हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतारा ना आवडती आहे ते आवडती करे देवा असं म्हणून तांदूळ व्हावेत संध्याकाळपर्यंत उपवास करावा उष्टमाष्ट खाऊ नये दिवसा निजू नये उपास नाही निभवला तर दूध प्यावं संध्याकाळी आंघोळ करावी देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं हा वसा पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूळ दुसऱ्या सोमवारी तीळ तिसऱ्या स्मू चौथ्यात जव आणि पाचव्या आला तर सातू शिवमुठी करता घेत जावे पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या करन्य देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली सारा दिवस उपवास केला जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गाईला घातलं शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून गेली पुढं दुसरा आला ना नाव तिनं घरातून सर्व सामान आणून घेतलं मागून घेतलं पुढं रानात जाऊन नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवामुख ईश्वरा देवा सासू सासऱ्या देराभावा भावा नंदा जावा भ्रतारा नावडती आहे ते आवडती करे देवा असं म्हणून तिळ वाहिलं सारा दिवस उपवास केला शंकराला बेल वाहिला दूध पिऊन निजून गेली संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं तुझा देव कुठं आहे नावडतीनं जबाब दिला माझा देव फार लांब आहे वाटा कठीण आहेत कुठे आहेत चा वाघ आहेत तिथं माझा देव आहे पुढे तिसऱ्या सोमवाराला पूजेचं सामान घेतलं देवाला जाऊ लागली घरची माणसं महाग चालली नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली नावड तिला रोजचा सराव होता तिला काही वाटलं नाही ह्यांना काटेकुटे पुष्कळ लागले नावडतीची दया आली आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे नावड तिला चिंता पडली देवाची प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नागकन्या देवकन्या ह्यांसह वर्तमान देव सुवर्णांचं झालं रत्नजडितांचे खांब झाले स्वयंभू महादेवाची पिंडी झाली सगळ्यांची सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं नावरती पूजा करू लागली गंध फूल वाहू लागली नंतर मुख घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या देरात भावा नंदा जावा भ्रतारा नावरती आहे ती नावडते कर रे देवा असं म्हणून शिवाला वाहिले राजाला मोठा आनंद झाला नावरतीवर वा प्रेम वाढलं दागिने लयला दिले खुंटीवर पागोटं ठेवून तळू व्हायला लाग पाहायला गेला नावरतीची पूजा झाली पूजा झाल्यावर सगळं माणसं बाहेर आली इकडे देऊळ अदृश्य झालं राजा परत आला माझं पागोटो देवळी राहिलं देवळाकडे आणायला गेला तो तिथे एक लहान देऊळ आहे तिथे एक पिंडी आहे वर आपण केलेली पूजा आहे जवळ खुंटीवर पागोट आहे असं त्यावर त्याने सुनेला विचारलं हे असं कसं झालं माझा गरिबाचा हाच देव मी देवाची प्रार्थना केली त्यांना तुम्हाला दर्शन दिलं सुनीमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं ना आवडती होती ती आवडती झाली जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्मा अम्मा हो ही साता उत्तराची पाचा उत्तरी सुपळ संपवलं ओम नम शिवाय धन्यवाद व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद